So hey guys, welcome back to the Rohit Salve Vlogs YouTube channel. तर तुमच्या सर्वांचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तरी बघा, आजचा व्हिडिओची सुरुवात इकडनं होती आहे. इकडे एक गॅरेज आहे आणि आपल्या छोट्या भावानी इथं एक गाडी घेतलेली, ती बनवायला आलेलो आहे आपण. आणि बघा कशी बनवली आहे M R X hundred. ही पण आपल्याला तशीच बनवायची. आता खोलली वगैरे पूर्ण, आपल्याला यायला थोडं लेट झालं. तर तिकडे सगळे टाकी वगैरे पडलेलं आहे, सीट वगैरे इथं. आणि इकडं हा जयेश बसलाय खाली. आणि बघा, यांनी गाडी घेतलेली, आता मस्त बनवू हिला.
आपण लास्ट व्हिडिओ मध्ये दाखवलेला इथे आताच्या बघ हे सगळा केलेला.
आणि लास्ट व्हिडिओमध्ये बघा, ही तुम्हाला दाखवलेली. हे बघा कशी पूर्ण ब्लॅक केलेलं आहे हिला. हे बघा इथं हिचे रिंगा वगैरे पण पूर्ण ब्लॅक केलेले आहेत. तर आता बघू, दिवसभर आपण इथंच बसणार आहे. गाडीमध्ये काय लागणार, काय नाही लागणार, सगळं तुम्हाला दाखवू. व्हिडिओ एंड पर्यंत बघा. मस्त आपण हिला मॉडीफाय करू आता.
लाव लाव बाबू, लाव त्याला,
शिव्या दिल तरी
लाव ना त्याला तिथं. या आलं दोघांचं नाव बाबूचं, त्याला बोलतोय ह्यो हातात धरून बसलाय.
ओके, तो दोस्तों ये रही मेरी गाड़ी, एक बाइक. और ये देखो, अभी ज्यादा कुछ कुछ भी नहीं गए, सिर्फ तार से लेके हम लोग ने यहाँ पे वो भी इतना अच्छा लुक आ रहा है गाड़ी का.
जेव्हा आता लावून बघितलेलं इथं.
उसको पूरा पेंट वेंट
इथून काप, इथून काप, इथून नाही जाणार
नाही लागली तरी चालेल, नाही लागली नाही लागली तरी चालेल, काय जरुरी नाही का लावायचं.
मागच्या बोनटलाच लावून टाक.
माझ्या गाड्या तीन तीन चार चार.
ए बाबू, मी काय बोलतोय, यो या काय काम
तर बघा, आतापर्यंत एवढी रेडी झालेली आहे. तुला कसं वाटतंय, गाडी रेडी होती तर तुझी?
लय भारी वाटतं आता. मी आम्ही असं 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 ना- ना- ना-
नाडा बांधणार डायरेक्ट.
ना- निकाल इसको हटा पहिले, ये पहिले इथे टाकलं तर या बोल्ट. अरे इधर नट बोल्ट मैं मार दूंगा रे उसपे. हा. प्लेट कुठे? प्लेट कुठे? ब्लॅक वाली
काय कुठला?
लय गाड्यांचे शौकीन आहे लय. यो यो म्हातारा आलाय बघ. लय गाड्या नवीन गाड्या गाड्या ऐसा रहेगा ना ऐसा.
ते बघा, अशी झालेली आता गाडी तयार. इथं सकाळी दहा वाजेपासून बसलोय आणि आता दीड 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 किती वाजले?
यो म्हातारा बाई आता आईस्क्रीम खाल्लाय, थंडा खाल्लाय, काय बोलू नको.
एक चोवीस.
वन ट्वेंटी फोर झालेत. काय काय खाल्ला?
आईस्क्रीम खाल्लाय, थंडा खाल्लाय, भजीपाव खाल्लाय.
काय प्रूफ आहे? इथं उपाशी तापाशी इथं सकाळपासूनच येऊन बसलोय. या बाबूनी फक्त इथं आईस्क्रीम मागवलं झेप्टोवरनं आणि थंडा.
गाडीच माझी आहे.
गाडीच त्याची आहे ना. हो, कशी वाटते? सकाळी दाखवली तेव्हा बघ कशी होती ना, आता बघ कशी झाली.
टकलू शेट को बुलाओ. इसमें कैसे काय
अजून खूप काम बाकी बनवायचं. तुम्हाला दाखवू संध्याकाळपर्यंत. आता बघा, एवढी झालेली आपली गाडी तयार. आणि आज जयेश पण चाललाय घरी. जयेश चाललास?
गाडी झाल्यावर डायरेक्ट आता गाडी झाल्यावरच आहे.
चला.
हे जाऊ का?
हा, आता बघ, एवढी झालेली आहे तयार गाडी. पुढचे फक्त हेडलाईट वगैरे लावायचं बाकी आहे.
ए बाबू, गाडी घेऊन जा तू.
काढ ना थोडासा पेट्रोल.
आणि बघा मागून लाईट वगैरे सगळे लावलेले आहे. आता दोन अडीच वाजलेले तिथंच. आणि इकडनं आपण आता आम्हाला जायचं उल्हासनगरला. तर आता आम्ही पेट्रोल वगैरे भरून निघलेलो आहे. तर आम्हाला उल्हासनगरला जायचं होतं. हे आपले ऍक्टिव्हाचे पार्ट्स वगैरे आणायचे जरा चार पाच. तर आम्ही आता दोघंच निघलेलो आहेत. आता किती दोन अडीच वाजले असतील ना, दोन अडीच वाजले. जाऊ पटपट तिकडे गॅरेजवाल्याकडे देऊ परत फिटिंग करायला. आणि आपली आर एक्स हंड्रेड पण तोपर्यंत बनतीये. चला जाऊ डायरेक्ट उल्हासनगरला भेटू.
हाँ,
म्याव म्याव.
आर एक्स हंड्रेडचा नंबर प्लेट,
हो.
आर एक्स हंड्रेडचा नंबर प्लेट का हे नंबर प्लेट आणि यमा नाम दिया है नाम.
म्याव. तर आता बघा आम्ही परत इथं अंबरनाथ पर्यंत पोहोचलेलो आहे. बघा इकडं पूर्ण सामान, इकडं बाबूच्या हातामध्ये पण सामान आहे पूर्ण. आता आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. काय माहिती किती वाजले, चार वाजले असतील. चार वाजले जाऊ इकडनं पटपट बदलापूरला, काहीतरी खाऊ मध्ये आणि सामान वगैरे लावू. तोपर्यंत आर एक्स हंड्रेडचं पण काम आपलं थोडंसं झालं असेल. चला भेटू डायरेक्ट तुम्हाला बदलापूरला गेल्यावर. सामान वगैरे लावू. हे बघा हिची पूर्ण कसं खोपडी गिपडी वाजते. मीटर गिटर पूर्ण नवीन घेतलं, एकदम नवीन करून टाकू आपल्या ऍक्टिवाला. चला भेटू पुढं. फुल मॉडीफाय फुल मॉडीफाय केलेली गाडी आहे ती. तर बघा आता आम्ही इथं पोहोचलेलो आहे गॅरेजच्या इथं परत.
आता नाही बोलतो ना,
आणि आता बघा तुम्हाला मगाशीच दाखवलं सामान वगैरे आणलंय ते. आणि बघा आपली आर एक्स हंड्रेड झालेली आहे तयार, ती पण तुम्हाला दाखवू.
एक बार तंबाखूचे पाणी.
आणि आता हे पार्ट वगैरे सगळे बाहेर काढू, तुम्हाला दाखवू काय काय पार्ट आणलाय तरी तुम्हाला दाखवते. बघा एक ब्लॅकवाला आणलाय, हा मीटर एक आणलाय, ही खोपडी एक, लाईट एक, आणि बघा खालचा ब्लॅकवाला हा आहे बघा किती मोठा आहे. तर तरी आज स्वस्तच पडला आम्हाला तिकडे दुकानामध्ये उल्हासनगरला. तर किती तीन वाजता गेलो होतो आम्ही, आता पाच वाजले हे रिटर्न यायला. आता सगळं पीठ वगैरे करू तुम्हाला दाखवू आणि आर एक्स हंड्रेड पण दाखवू कशी रेडी झाली आहे. चला तर तुम्ही आता आपल्या ऍक्टिवाचा म्हणजे हे बघून घ्या कसं वाटतंय लोक.
खोलते उसमें लगते
बघा इथं ही खोपडी फुटलेली आहे, इथं लाईट बघा कसा हलतोय. आणि इकडनं बघा आणि आपली आर एक्स हंड्रेड बघा पूर्ण रेडी झालेली आहे. हे बघा मीटर वगैरे लावलेलं आहे,
बरोबर चालू दिले होते ना लाईट.
मागं लाईट वगैरे पण लावलेली आहे. आता Activaचं आपण काम करू आणि डायरेक्ट तुम्हाला दाखवू, बघा तुम्ही कशी वाटते. तर हे बघा आता आपली पूर्ण Activa खोललेली आहे. हे बघा मागचं पूर्ण खोललेलं आहे, आता इथं बाजूला ठेवलं आहे. तेव्हा इकडे समोरून पण पूर्ण खोललेली आहे, कारण की पूर्ण ते लॉक वगैरे पण लावायचं नाही, डिक्कीचं लॉक वगैरे पण खराब झाला होता, लॉक वगैरे पण लावायचा होता. तर आता बघू हळूहळू तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण बघा कशी रेडी होते आपली गाडी. तर हे बघा अर्ध्यापैकी आपलं आता फिटिंग झालेली आहे. बघा नवीन कोपडे वगैरे लावली, डिक्की वगैरे पण लावली, आणि लॉक पण आपला खराब झाला होता, लॉक पण लावलेला आहे. बघा कुठे गेली चावी, तर बघा नवीन लॉकची चावी. पहिले तुम्ही बघितलं कसं दिसते, बघा नवीन मीटर पण लावलेलं आहे.
ए पडला का बाबा?
आता बघू चालू वगैरे झाली ना तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण बघा. तर बघा मस्त लाईट वगैरे पण चालू करून घेतली, निळी लाईट पण आहे त्याच्यामध्ये. हे बघा हे पूर्ण समोरचं नवीन, हे पण नवीन टाकलेलं आहे. ते बघा मीटर पण नवीन टाकले, बाजूचं हे पण नवीन टाकले आणि आपण फायबर नवीन टाकलंय. आता कसं एकदम नवीन वाटते. आणि हे बघा लॉक, लॉक पूर्ण तुटला होता, कोणत्या पण गाड्यांच्या चावी लागत होत्या. आणि हे बघा इकडे ऋषी, हे बघा पूर्ण रेडी झालेली आहे गाडी आता. हे बघा पूर्णपणे आता गाडी पूर्ण रेडी झालेली आहे, फक्त हे मा-, मागची लाईट वगैरे बंद आहे. तर तुम्हाला इथपर्यंत आपला पूर्ण व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच प्रेम देत राहा. चला बाय बाय.